अहो मंडळी ऐका ना, हे 1 किलो खमणचं प्रीमिक्स तयार केलेलं आहे आणि तेच प्रीमिक्स वापरून हा थाळीभर मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत ढोकळा तयार केलेला आहे. हे प्रीमिक्स 3 महिने छान टिकतं, पण ढोकळा बघा काय रसरशीत झालाय, जाळीदार झालाय आणि मऊ लुसलुशीत झालाय. नमस्कार, मी मधुरा, मधुराजरेसिपि मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. अगदी झटकीपट म्हणजे प्रीमिक्स काढायचं आणि लगोलग ढोकळा करायचा, इतकी सोपी रेसिपी तुम्हाला दाखवते, तेही 1 किलोच्या प्रमाणात. तर साहित्याची सविस्तर यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा व्हिडिओच्या शेवटी आज दिलेली आहे, स्क्रीनशॉट काढून सेव्ह करून ठेवा. पण मी काय म्हणते, पटकन आपण नजर तर घालूयात काय काय साहित्य लागणार आहे त्याच्यावर. अर्धा कप बारीक रवा, अर्धा कप साखर, पाव कप सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व, पाव कप सायट्रिक ॲसिड असेल तर त्याच्या अर्ध्या प्रमाणात खायचा सोडा आणि खायच्या सोड्याच्या अर्ध्या प्रमाणात फ्रूट सॉल्ट, हळद, यासोबतच चमचाभर हिंग आणि 1 किलोभर बेसन. सगळ्यात आधी काय करायचं, बेसन आपल्याला चाळून घ्यायचं. तर मी इथे 1 किलो बेसन घेते आणि 1 किलोचंच बेसन वापरून प्रीमिक्स तयार करते, त्यामुळे प्रमाण आहे ना अगदी अचूक आहे. सो थोडं थोडं बेसन घ्यायचं आणि हे इकडे तिकडे बेसन उधळू नये म्हणून ही अशी रवी घ्यायची. छान चाळलं पण जातं आणि इकडे तिकडे उधळलं पण नाही जात. हे बेसन चाळायची अजिबात आळसपणा नका करू, अगदी महत्त्वाची स्टेप आहे. यामुळे काय होतं ना, ढोकळा एकसारखा व्हायला मदत होते, नाहीतर मग त्या बेसनच्याच गुठळ्या त्या ढोकळ्यामध्ये राहतात. त्यामुळे अजिबात ही स्टेप स्किप नाही करायची. पीठ इथे व्यवस्थित चाळून झालं. आता हे चाळलेलं पीठ बाजूला ठेवूयात आणि मिक्सरमध्ये साखर घ्यायची, सायट्रिक ॲसिड आणि साखर दिसायला जवळपास सेम दिसतं, खायचा सोडा, फ्रूट सॉल्ट. आता हे सगळे जिन्नस मिक्सरला फिरवून घ्यायचे आणि बारीक पूड तयार करायची. पूड तयार झाली, बघा हे सगळं मग एकजीव होतं, साखरही बारीक. आता हे जे चाळलेलं बेसन आहे त्यामध्ये हे पूड घालूयात. पूड मी हे सगळ्या बाजूला घालते कारण एकसारखे ढोकळ्यामध्ये मिसळली गेली पाहिजे. ही पूड काढून झाली की यावर उरलेले जिन्नस घालायचे. हळद 1 चमचा, त्याचसोबत 2 टेबलस्पून मीठ, बारीक रवा. आता हे सगळं एकजीव करायचं, व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे, सगळीकडे हे सगळं मिश्रण लागलं गेलं पाहिजे. तुम्ही म्हणाल एवढूशा बाउलमध्ये कसं होणार, एवढूशा बाउलमध्ये नाही करणार आहे मी. काय करायचं ते तुम्हाला सांगते. इथे फक्त फर्स्ट राऊंड आपण मिक्स करणार आहोत. आपली मधुराज रेसिपीची प्रीमियम क्वालिटीची दणदणीत वजनाची मीडियम साईजची म्हणजेच 22 सेंटीमीटरची ट्रायप्लाय कढई आपण नुकतीच लॉन्च केली आहे. madhurajrecipeclub.com या वेबसाईटवर खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर दिलाच आहे. चला आता हे मिसळून झालं, छान व्यवस्थित मिसळलं गेलंय, पण आपल्याला अजून एक पाऊल पुढे जायचंय. जरी तुम्हाला असं वाटलं की जरा वेळ खाऊ आहे, 3 महिने हे चालतं, तर एवढे तर कष्ट घ्यावेच लागतील.
बेसन सगळं मिसळून चाळलं तर चालेल का? नाही. एकदा बेसन चाळा, सगळं मिसळा आणि पुन्हा सगळं एकत्र हे चाळून घ्यायचं. आता सेम प्रोसेस करायची, सगळं मिश्रण घ्यायचं आणि एकदा चाळणीतून चाळून घ्यायचं. अगदी गरजेची आहे हे. काय होतं ना, हे जे सायट्रिक ॲसिड आहे याच्या गुठळ्या राहू शकतात किंवा त्याची शक्यता असते, म्हणून ही स्टेप अजिबात मिस करू नका. चला, आता हे सगळं मिसळून एकजीव करून घेते. चला, हे प्रीमिक्स सगळं चाळून घेतलेलं आहे आणि बघा आता हे एकदम हलकं झालंय आणि सगळं एकजीव झालंय. तयार प्रीमिक्स आता हवाबंद स्टीलच्या डब्यामध्ये ठेवा, 3 महिने छान टिकतं. फक्त त्यामध्ये बाहेरचं पोरकीट, जाळी आळी नाही लागणार याची खात्री करा. आता हेच प्रीमिक्स वापरून आपण आहे ना मस्तपैकी ढोकळा कसा करायचा ते बघूयात. आता आहे ना हे 2 कप ढोकळा प्रीमिक्स घ्यायचं आणि हे प्रीमिक्स वापरून मस्त आपण ढोकळा करूयात. बरोबर सपाट कप भरून घ्यायचं. झालं. आता हे सोडून यामध्ये इतर फक्त आपण तेल घालणार आहोत, एक पळीभर तेल आणि लगोलग 1 कपला थोडंसं कमी पाणी. हे आधी मिसळून घ्यायचं आणि लगोलग उरलेलं पाणी देखील घालून घ्यायचं. बघा हे लगोलग आहे ना केवढं फ्रॉदी झालंय आणि ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. हे बघा केवढं हे फुगून वर आलंय. तर पाणी टाकलं रे टाकलं की. ढोकळा करताना सगळ्यात पहिले आणि महत्त्वाचं, ढोकळ्याचं पीठ करण्यापूर्वीच इथे स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, जे मी ऑलरेडी ठेवलं होतं. खालचं पाणी उसळून वर डिशवर येऊ नये म्हणून असं एक स्टँड ठेवते. एक सेफर साईड आणखी एक डबा आणि त्याला वजन पण देते. यावर ही डिश आता गॅसची आच वाढवली आहे आणि हे ढोकळ्याचं मिश्रण या डिशवर लगोलग घालून घ्यायचं. परफेक्ट. सो ही 10 इंच व्यासाची डिश आहे. आता लगोलग झाकण लावायचं आणि मोठ्या आचेवर किमान 10 ते 12 मिनिटात होतो. जास्त तुम्ही केलं तरी मग ढोकळा आहे ना छान फुलत नाही आणि चिवट आणि चामट होतो. चला, हे ढोकळा प्रीमिक्स वापरून तयार केलेला ढोकळा तयार आहे. बरोबर 12 मिनिटं. वा, ढोकळा बघा एकसारखा मस्त वाफवला गेलाय. आता गॅस बंद करते आणि ही प्लेट बाहेर काढूयात. वा वा वा. आता हा ढोकळा छानपैकी पूर्ण थंड करून घेऊयात आणि मग त्यावर फोडणी घालूयात. आता ढोकळ्याच्या प्रीमिक्समध्ये आपण साखर घातली तरी पण ढोकळा छान असा अलबार लुसलुशीत व्हावा आणि छान रसरशीत व्हावा याकरता त्यामध्ये पाणी घालावंच लागतं, म्हणून इथे वाटीभर पाणी घेतलं, यामध्ये साखर मिसळून घ्यायचं, साखर पूर्ण विरघळवून घ्यायची. चला, ढोकळा बऱ्यापैकी थंड झाला. आता ढोकळ्याची पहिले ना कायम कड सुट्टी करून घ्यायची. आता ढोकळ्याचे पीसेस करताना कुठलीही डिश असो किंवा ट्रे असो, मध्यभागातून सुरुवात करा, याचे पीसेस करायचे, म्हणजे ढोकळ्याला पीसेस छान होतात. थोडासा ढोकळा उतू गेला त्यामुळे तो प्लेटच्या बाजूला बाहेर आला, पण तो वाया नाही जात, तोही खाऊच शकतो. आता यावर पाणी घालायचं भरपूर. हे जे साखरेचं पाणी आपण घेतलंय हे या पीसेसवर घालायचं, म्हणजे ढोकळा तुम्ही दिवसभर जरी ठेवला ना तरी तो असा रसरशीत राहतो, कोरडा कोरडा होत नाही आणि खाताना ठोठरा तर अजिबात बसत नाही. आता बऱ्याचदा काय करतात ना, ढोकळ्याला फोडणी घालतानाच त्या फोडणीतच भरपूर पाणी घालतात. त्याने काय होतं तुम्हाला सांगते, फोडणीचा सगळा खमंगपणा निघून जातो. त्यामुळे फोडणीत पाणी अजिबात घालू नका. आता इथे तेल गरम केलं, यामध्ये सगळ्यात आधी मोहरी, मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की गॅस बंद करायचा, म्हणजे पुढची फोडणी अजिबात करपत नाही. यामध्ये हिंग, पांढरे तीळ, चीर दिलेली मिरची, लगोलग फोडणीवर झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनिटं ही फोडणी आहे ना झाकण ठेवून मुरवायची. याने काय होतं, मिरची छान तळली जाते, हलकी मऊ देखील होते आणि या खमंग फोडणीचा स्वाद आहे तसा त्या ढोकळ्यावर उतरतो. चला, 5 मिनिटं ही फोडणी छान मुरली आहे. वा, बघा आता ही खमंग अशी फोडणी ढोकळ्यावर. चला आता ढोकळा काढूनही दाखवते कसा झालाय ते. आहा, आणि डिशही बघा, छान ती रसरशीत ढोकळा झालाय आणि छान फुलला देखील. जाळी बघा काय सुरेख आली आहे, मस्त जाळीदार आणि रसरशीत झालेला ढोकळा बघा, छान असा स्पॉन्जी झालाय, रसरशीत. हे ढोकळा प्रीमिक्स वापरून मस्त आपला इथे जाळीदार मऊ लुसलुशीत खमण तयार आहे. आणि हे ढोकळ्याचं प्रीमिक्स जे आहे हे 3 महिने मस्त टिकतं डब्यामध्ये, अजिबात खराब नाही होत, जाळी आळी लागत नाही आणि रेडी टू यूज म्हणजे इन्स्टंट तुम्ही हे लगोलग वापरू शकता. फक्त हवाबंद डब्यामध्ये ठेवा, बाहेरची पाखरं कीटक त्यामध्ये गेले नाही पाहिजे. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराजरेसिपि महाराष्ट्राची अस्सल.